ओ ओ शिव शिव प्रहार. प्रभू प्रभू कृपा करा प्रभू. ज्या मुलाला बोटाला धरून चालायचं शिकवलेलं आहे प्रभू, प्रभू मुलगा आई संगे बोलत नाही, वडिलांसंगे बोलत नाही, लग्नामध्ये बाधा आहे, लग्न आता झालेला आहे प्रभू. सासू सुने संगे बोलत नाही, सून सासू संगे बोलत नाही प्रभू. प्रभू तुम्ही तर भक्तांच्या हृदयामध्ये बसलेली आहे. बाप लेकामध्ये वाद आहे, माय लेकामध्ये वाद आहे, पती पत्नीमध्ये वाद आहे. प्रभू कृपा करा. सृष्टी तुम्ही निर्माण केलेली आहे प्रभू. बाप लेकामधील वाद, माय लेकामधील वाद, पती पत्नी मधील वाद, भावा भावामध्ये वाद आहे. तुम्ही भक्तांच्या हृदयात बसलेले आहेत प्रभू. भक्तांनी संकल्प केलेला आहे प्रभू, तुमच्या अगणित शक्ती आहे प्रभू. कृपा करा, शक्ती सोडा, शक्ती सोडा प्रभू. घरातील सदस्याच्या मनामध्ये शक्ती सोडा आणि जे काही निगेटिव्ह रूपी विचार तयार झाले ते निगेटिव्ह रूपी विचाराचा केर कचरा इथे खेचून आणा प्रभू. ओ ओ ओ शिव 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 प्रहार. प्रभू कृपा करा प्रभू. मुलाचं लग्न आता झालेलं आहे.
पत्नी माहेरी आहे प्रभू. प्रभू कृपा करा, जे काही निगेटिव्ह रूपी विचार तयार झालेले आहे कृपा करा प्रभू, निगेटिव्ह रूपी विचाराचा केर कचरा शरीर रूपी यंत्राद्वारे खेचून घ्या प्रभू. ओ ओ ओ शिवा शिवा प्रहार. प्रभू प्रभू घरामध्ये निगेटिव्ह विचार तयार झालेले आहे. प्रभू घरातील सदस्याला वाईट व्यसन आहे. प्रभू जे काही वाईट व्यसन आहे घरातील सदस्याला पालन करणारे तुम्ही आहे, संहार करणारे तुम्ही आहेत. प्रभू तुम्ही तर भक्तांच्या हृदयात बसलेले आहेत. प्रभू कृपा करा, घरातील ज्या काही सदस्याला वाईट व्यसन आहे, वाईट वळण लागलेलं आहे, त्यामुळे घरामध्ये वादविवाद आहे. प्रभू कृपा करा, सर्व काही तुमच्या हातामध्ये आहे. प्रभू कृपा करा, शक्ती सोडा. घरातील सदस्याच्या मनामध्ये शक्ती सोडा. मनामध्ये जो काही निगेटिव्ह रूपी केरकचरा तयार झाला, प्रभू कृपा करा, तो निगेटिव्ह रूपी विचाराचा केर कचरा जिथे खेचून आणा. ओ ओ ओ शिव शिव प्रहार. प्रभू घरातील सदस्याच्या मनामध्ये जो काही व्यसन रूपी विचाराचा केरकचरा आहे तो सर्व इथे खेचून आणण्याची कृपा करा प्रभू. प्रभू जो काही या भक्तांनी संकल्प केलेला आहे तो पूर्ण करण्याची कृपा करा प्रभू. प्रभू पती पत्नीमध्ये वाद आहे, कोर्ट केस असेल, शेतावरनं वाद आहे, कोर्ट केस असेल, बिझनेस मध्ये वाद आहे, कोर्ट केस असेल, समोरील सदस्याच्या मनामध्ये प्रवेश करून त्याच्या मनामधील निगेटिव्ह रूपी विचाराचा केर कचरा खेचून आणण्याची कृपा करा. ओ ओ ओ शिव शिव प्रहार. प्रभू जे काही पाप कर्म आहे प्रभू, जे काही गुप्त आत्म्या असतील ती ते खेचून आणण्याची कृपा करा प्रभू. जे काही या भक्ताकडून कळत न कळत जे काही पाप कर्म घडलेला असेल प्रभू, अज्ञानी जीव आहे तर प्रभू, प्रभू अज्ञानी जीव आहे, सद्बुद्धी प्रदान करा प्रभू. जे काही या भक्तांकडून पाप कर्म घडलेला आहे, अज्ञानी आहेत, त्यांना माहीत पण नाही प्रभू. प्रभू जे काही कर्म घडलेला असेल प्रभू, जिथे जीव यांनी कापले असतील, नॉन व्हेज म्हणून खाल्ले असतील, जी काही हत्या घडलेली असेल प्रभू, जी काही हत्या घडलेली असेल, जे काही गुप्त आत्मे असतील प्रभू कृपा करा. जो काही या भक्तांनी संकल्प केलेला आहे ते गुप्त आत्मे सर्व इथे मुक्ती देण्यासाठी खेचून आणण्याची कृपा करा प्रभू. तुम्ही भक्तांच्या हृदयात बसलेले आहे. जे काही गुप्त आत्मे असतील, जिथे जीव मारलेले असतील, हत्या झालेली असेल, प्रभू कृपा करा ते सर्व आत्मे मुक्ती ज्यांना भेटलेली नाही ते सर्व इथे खेचून आणण्याची कृपा करा. ओ शिव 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 प्रहार. प्रभू पितृबाधा असेल प्रभू, सर्व काही तुमच्या हातामध्ये आहे. पूर्वजांपैकी एखादा आत्मा असेल त्याला मुक्ती भेटलेली नसेल, तो आत्मा घराजवळ घरट्या घालीत असेल, प्रभू कृपा करा. भक्तांनी संकल्प केलेला आहे त्या आत्म्याला इथे खेचून आणा प्रभू. प्रभू तुम्ही भक्तांच्या हृदयामध्ये बसलेले आहेत. जो काही गुप्त आत्मा असेल घरामध्ये त्याला इथे खेचून आणा. त्याच्या नावाने भक्तांनी संकल्प केलेला आहे प्रभू. ओ ओ ओ शिव शिव प्रहार. प्रभू जो काही पूर्वजांनी शाप दिलेला असेल, काही पूर्वजांचा शाप असेल, पण प्रभू उत्पन्न करणारे तुम्ही, पालन करणारे तुम्ही, संहार करणारे तुम्ही, तुम्ही भक्तांच्या हृदयात बसलेले आहेत. प्रभू कृपा करा, जो काही पूर्वजांचा शाप असेल प्रभू त्या आत्म्यांना मुक्ती देऊन तो शाप नष्ट करा. प्रभू जो काही पूर्वजांचा शाप असेल, ओम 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 शिव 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 प्रहार. प्रभू जो काही देवदेवतेचा कोप असेल, प्रभू एखाद्या देवदेवतेचा कोप झालेला असेल भक्तांवरती किंवा घरातील सदस्यावरती, प्रभू कृपा करा. प्रभू तुम्ही त्रयमूर्ती आहात, सृष्टी तुम्ही उत्पन्न केलेली आहे. एखाद्या देवदेवतेचा कोप असेल तर भक्ताच्या हृदयात तुम्ही बसलेले आहात, भक्ता तुम्हाला शरण आलेले आहे. शरण येणाराला मरण नसतं. प्रभू प्रभू कृपा करा. प्रभू जो काही देवदेवतेचा कोप असेल तो कोप नष्ट करण्याची कृपा करा प्रभू. ओ ओ ओ शिव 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 प्रहार. प्रभू जी काही या भक्तांकडून हत्या झालेली असेल, काल सर्प दोष असेल, काही सर्प मारण्यात गेलेले असतील, प्रभू कृपा करा. प्रभू काल सर्पदोष असेल, नवग्रहांपैकी काही बाधा असेल, प्रभू कोणतीही बाधा असेल, पण तुम्ही भक्तांच्या हृदयात बसलेले आहे.
कृपा करा प्रभू. ग्रह बाधा असेल, नवग्रहांपैकी एखादी बाधा असेल, मंगळ दोष असेल, जी कोणतीही बाधा असेल, प्रभू कृपा करा. तुम्ही या भक्तांच्या हृदयात बसलेली आहे, तुम्ही एक शक्ती सोडा आणि त्या बाधेला इथे खेचून आणण्याची कृपा करा प्रभू. ओ ओ ओ शिव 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 प्रहा. प्रभू, मागील जन्मातील जी काही बाधा असेल सर्व बाधा इथे खेचून आणण्याची कृपा करा. जे काही घरातील सदस्य आहेत, घरातील सदस्याच्या मनामध्ये काही दारू रूपी व्यसन रूपी विचार असतील ते किते खेचून आणण्याची कृपा करा प्रभू. ओ शिव. सर्वांनी चित्त एकदम स्थिर करायचं आहे. दत्त प्रभू तुमच्या हृदयात बसलेले आहेत. सर्व शक्ती, तुमचा पितृदोष, काल सर्पदोष, नवग्रहांपैकी ज्या बाधा आहे, घरामध्ये, बिझनेसमध्ये, शेतामध्ये ज्या काही बाधा आहे, सर्व बाधा इथे खेचून आलेले आहे. जे संचार बाधित आहे, काहींचं म्हणणं असं होतं जी संचार बाधित आहे, देवाला आल्यानंतर ती शक्ती घरी राहून घेते, ती सर्व शक्ती इथं आलेली आहे. ज्यांच्या शरीरामध्ये गुप्त संचार असतो, पाच मिनिटांमध्ये तो संचार आता चालू होईल. सर्व बाधा ज्या आहेत त्या सर्व बाधा इथून मुक्त केल्या जातील. आता त्या सर्व बाधा, घरातील निगेटिव्ह विचार, ज्या काही बाधा आहेत त्या सर्व बाधा तुमच्या शरीररूपी यंत्राद्वारे बाहेर पडतील. कोणाला खाऊ घातलेला असेल, उलटीही होऊ शकते. ज्या बाधा आहेत सर्व बाधा खोकल्याच्या रूपाने, ढेकराच्या रूपाने, आळस, जांभळी, रडण्याच्या रूपाने चालू होतील. आता पाच मिनिटं आहे. मनोमन दत्त प्रभूंचं ध्यान करायचं, दत्त प्रभूंना तुमच्या बाधा सांगायच्या. दीड मिनिटामधून इथून बाधा सोडल्या जाणार सगळ्या. दीड मिनिटं सांगून घ्या शांतपणाने. दीड मिनिटात सर्व बाधा मोकळ्या होतील. तुमच्या शरीरात प्रवेश करून शरीररूपी यंत्राद्वारे बाहेर पडतील. घरातील सदस्यांच्या मनामध्ये जे निगेटिव्ह विचार आहे ते सुद्धा शरीररूपी यंत्राद्वारे बाहेर पडतील. ब्रह्मा विष्णू शिवात्मक शक्तीने युक्त असणारे हे दत्त प्रभू प्रभू सर्व बाधा इथे खेचून आलेले आहे. प्रभू ज्या काही बाधा आहे सर्व बाधा या भक्तांच्या शरीररूपी यंत्राद्वारे बाहेर खेचायच्या आहेत. प्रभू ज्या काही बाधा आहेत, जे संचार बाधित आहे, सर्वांचा संचार चालू करा प्रभू. सर्व बाधा इथून सोडलेल्या आहेत. आता तीस सेकंदामध्ये सर्व बाधा तुमच्या शरीरात प्रवेश करतील. ओम ओम ओम. प्रभू जे संचार बाधित आहे त्यांचा संचार चालू करा प्रभू. जे संचार बाधित आहे त्यांचा संचार चालू करा प्रभू. प्रभू संचार बोलता करा प्रभू. ओम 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 शिव शिव प्रहार. प्रभू शत्रू दुष्ट लोकांनी केलेली करणी, उच्चाटन जारण मारण, भूत प्रेत पिशाचांनी जी काही पीडा केलेली होती ती सर्व पीडा या शरीर यंत्राद्वारे बाहेर टाका प्रभू. ओ ओम ओम शिव शिव प्रहार. प्रभू पती पत्नीमध्ये जे काही वाद आहे, बाप लेकामध्ये वाद आहे, जे काही निगेटिव्ह रूपी विचार आहे ते सर्व निगेटिव्ह रूपी विचार खोकल्याच्या रूपाने चालू करा, ढेकराच्या रूपाने, आळसाच्या रूपाने, जांभळीच्या रूपाने, गुचकीच्या रूपाने, ज्या काही अमंगळ शक्ती आहेत सर्व या शरीर यंत्राद्वारे चालू करा. प्रभू ज्या अमंगळ शक्ती आहेत प्रभू आपली शक्ती सोडा आणि त्यांना चटके द्या. शक्ती बोलत नाही. ओ प्रभू जे काही निगेटिव्ह रूपी विचार आहे सर्व या शरीर रूपी यंत्राद्वारे बाहेर टाका. घरावरती कुणाची वाईट नजर पडलेली असेल, घरामध्ये जे काही वाद रूपी विचार आहे, शत्रुदृष्ट लोकांनी केलेली करणी, उच्चाटन, जारण, मारण, भूत प्रेत पिशाचांनी केलेली जी काही पीडा आहे ती सर्व पीडा या शरीर रूपी यंत्राद्वारे बाहेर खेचा. प्रभू घरातील सदस्यावरती कोणी मंत्र तंत्र कुयोग जादूटोणा केलेला असेल तो इथे खेचून आणा. प्रभू घरातील सदस्यावरती बर्म राक्षस वेताळ पिशाच बाधा यापासून ज्या पीडा निर्माण झालेल्या आहे त्या सर्व या शरीर रूपी यंत्राद्वारे बाहेर टाका. ओ ओ ओ ओ शिव शिव प्रहार. ओम शिव प्रहार. ज्या काही बाधा आहे रडण्याच्या रूपाने अश्रूद्वारे कर्कश आवाजाद्वारे चालू करा प्रभू.
बढ़ती सारी बाधा हल करेंगे शंभूनाथ रे, भटक जा तू आज नहीं कल देखे शंभूनाथ रे। बढ़ती सारी बाधा हल करेंगे शंभूनाथ रे, भटक जा तू आज नहीं कल देखे शंभूनाथ रे। इसका प्यारा कंजू, इसका प्यारा कंजू है ऐसा महागोरी, ऐसा महागोरी, ऐसा।
ओम प्रहार.
रचा है उसने खेल ऐसा बसा चराचर में शिवा, कोई न जाने कैसे आए संकट में बचाए शिवा। रचा है उसने खेल ऐसा बसा चराचर में शिवा, कोई न जाने कैसे आए संकट में बचाए शिवा। शरण।